नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण अनेकदा मोक्ष किंवा मुक्ती यांसारख्या मोठ्या भव्य आध्यात्मिक ध्येयांबद्दल बोलतो, पण खरं पाहिलं तर आपलं रोजचं आयुष्य हे मोठ्या ध्येयांनी नाही, तर लहान लहान सवयींनी, विचारांनी आणि आपल्या प्रतिक्रियांच्या धाग्यांनी विणलेलं असतं. आणि यातले काही धागे नकळतपणे इतके घट्ट होतात की ते आपल्या प्रगतीत अडथळा बनतात. आज आपण कुठल्याही मोठ्या पापांबद्दल किंवा चुकांबद्दल बोलणार नाही. उलट आपण त्या आठ सूक्ष्म, जवळजवळ अदृश्य वाटणाऱ्या सवयींवर प्रकाश टाकणार आहोत, ज्या आपल्या कर्माच्या गाठी नकळतपणे घट्ट करत राहतात. आजची चर्चा ही एक संधी आहे हे समजून घेण्याची की केवळ आपल्या दृष्टिकोनात लहानसे बदल करून आपण ही कर्माची गुंतागुंत कशी सोपी करू शकतो. चला, या विषयाचा सखोल अभ्यास करूया. चला, पहिल्या अशा सवयीपासून सुरुवात करूया जी मला वाटतं आपण सगळेच करतो, भूतकाळातल्या आठवणी पुन्हा पुन्हा जगणं, म्हणजे एखाद्या जुन्या गोष्टीचा विचार करत बसणं. हे फक्त आठवण्यापेक्षा वेगळं आणि जास्त धोकादायक का आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण इथेच अ सूक्ष्म स्तरावर कर्म तयार होतं. यामागील प्रक्रिया समजून घेऊया. भूतकाळ आपल्या मेंदूत केवळ एक माहिती किंवा डेटा म्हणून साठवला जात नाही, तर तो भावना आणि आपली ओळख म्हणजे आपली आयडेंटिटी यांच्यासोबत घट्ट जोडलेला असतो. जेव्हा आपण एखादी अपमानकारक किंवा अगदी अभिमानास्पद घटना पुन्हा आठवतो, तेव्हा आपले शरीर त्यावर अशी प्रतिक्रिया देतं जणू काही ती घटना आत्ता
म्हणजे याच क्षणी घडते असं.
अगदी अगदी बरोबर. आपल्या मज्जासंस्थेला म्हणजे नर्व्हस सिस्टमला वेळेची जाणीव नसते. तिच्यासाठी विचारातून निर्माण झालेली भावना आणि प्रत्यक्ष घटनेतून निर्माण झालेली भावना सारखीच असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही दहा वर्षांपूर्वीचा अपमान आठवून संतापता, तेव्हा तुमच्या शरीरात ती स्ट्रेस केमिकल्स तयार होतात जी तेव्हा झाली होती. पश्चाताप, गर्व, राग, सूड भावना हे सर्व अपूर्ण कर्माचेच प्रकार आहेत. प्रत्येक पुनरावृत्तीमुळे आपण त्या घटनेतून धडा शिकत नाही, उलट त्याचा ठसा, ज्याला योगशास्त्रात संस्कार म्हणतात, तो अधिक गडद करतो.
वा, म्हणजे हे एका सुकलेल्या बीजाला पुन्हा पुन्हा पाणी देण्यासारखं आहे, ज्यामुळे जुन्या कर्माला नवीन ऊर्जा मिळते. पण मग यावर उपाय काय? कारण आपण भूतकाळातून शिकलोय पाहिजे. जर आपण जुन्या चुका आठवल्याच नाहीत तर त्या पुन्हा होण्याची शक्यता असते. मग आठवणं आणि त्यात अडकणं यातली सीमारेषा कशी ओळखायची?
खूप सुंदर प्रश्न. उपाय स्मृती दाबून टाकण्यात नाहीये, कारण दाबलेली प्रत्येक गोष्ट दुप्पट ताकदीने परत येते. उपाय आहे स्मृतीतून भावना वेगळी करण्यात. याला डिसोसिएशन नाही तर साक्षीभाव म्हणूया. हे माझ्यासोबत घडलं या भावनेने पाहण्याऐवजी हे घडलं या तटस्थ दृष्टिकोनातून पहा. जसे की आपण एक सिनेमा पाहत आहोत. सिनेमामधल्या पात्रासोबत अन्याय होतो, पण आपल्याला माहीत असतं की तो केवळ एक प्रसंग आहे.
जेव्हा त्या आठवणीला चिकटलेली भावना निघून जाते, तेव्हा कर्म स्वतःच पूर्ण होतं, कारण त्याला जिवंत ठेवण्यासाठी कोणतीही भावनिक ऊर्जा शिल्लक राहत नाही. मग उरते ती फक्त एक शिकवण, एक माहिती.
अच्छा, म्हणजे भूतकाळाला एक ओझं म्हणून नाही, तर एक ग्रंथालय म्हणून पाहायचं, जिथे आपण माहितीसाठी जातो पण तिथेच राहायला जात नाही. बरोबर. आता भूतकाळाच्या विरुद्ध बाजूकडे वळूया, भविष्यकाळ. आपण एकतर भविष्याची सुंदर स्वप्न पाहतो किंवा त्याची चिंता करतो. हे दोन्ही वरवर पाहता खूप वेगळे वाटतात. पण स्रोत म्हणतो की कल्पना आणि चिंता या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे कसं?
हो, हे वरवर पाहता विरोधाभासी वाटतं, पण या दोन्हींच्या मुळाशी एकच गोष्ट आहे. मी वर्तमानात अपूर्ण आहे. दोन्ही गोष्टी भविष्यात आपली ओळख आणि सुख सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे कल्पना म्हणते, जेव्हा मला ते यश मिळेल तेव्हा मी आनंदी होईन. दुसरीकडे चिंता म्हणते, जर मला ते यश मिळालं नाही तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल.
म्हणजे दोन्ही बाबतीत आनंदाची आणि पूर्णत्वाची किल्ली भविष्याच्या हातात दिलेली आहे.
अगदी बरोबर. यातूनच आशाकर्म आणि भयकर्म निर्माण होतं. दोन्ही आपल्याला वर्तमानातून बाहेर खेचतात. एक मुक्त मन केवळ गरजेपुरतं नियोजन करतं, पण त्या नियोजनाच्या निकालामध्ये भावनिक गुंतवणूक करत नाही. ते वर्तमानात स्थिर राहतं.
पण हे व्यवहारात खूप कठीण आहे. म्हणजे आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करतो. यात भावनिक गुंतवणूक न करणं क्वाझी इम्पॉसिबल वाटतं. मग या सापळ्यात न अडकता आपण भविष्यासाठी नियोजन कसं करू शकतो?
इथे नियोजन म्हणजे प्लॅनिंग आणि भावनिक प्रक्षेपण म्हणजे इमोशनल प्रोजेक्शन यातला सूक्ष्म फरक समजून घ्यायला हवा. नियोजन हे शांत, सरळ आणि गरजेपुरतं असतं. ते एका टू do लिस्टसारखं असतं. उद्या मला ही चार कामं करायची आहेत. बस, विषय संपला. याउलट प्रक्षेपण हे चक्राकार, सक्तीचं आणि भावनांनी भरलेलं असतं. जर उद्या ते काम नाही झालं तर बॉस काय म्हणेल, माझी नोकरी जाईल का, हा विचारांचा न संपणारा गोंधळ आहे. एक सोपा नियम आहे. जेव्हा नियोजन संपतं तेव्हा भविष्याला विसरून जा आणि पूर्णपणे वर्तमानात परत या. कृती करताना भविष्याचा विचार नको.
ठीक आहे, म्हणजे कृती करा पण फळाची चिंता करत बसू नका. हे गीतेतलं तत्वज्ञानच आहे, पण एक आधुनिक संदर्भात. आता तिसऱ्या मुद्द्याकडे येऊया, जो आजच्या सोशल मीडियाच्या युगात खूपच रेलेव्हंट आहे. अनावश्यक मतं व्यक्त करणे. स्रोत म्हणतो की ही एक अहंकाराची स्थिती आहे, इगो पोझिशनिंग. याचा नेमका अर्थ काय?
मत म्हणजे केवळ विचार नाहीत, तर ती एक भूमिका आहे. प्रत्येक मत नकळतपणे सांगत असतं की मी इथे उभा आहे आणि जग माझ्या दृष्टिकोनातून असं दिसतं.
ही एक प्रकारे स्वतःला प्रवाहाच्या विरुद्ध स्थिर ठेवण्याची धडपड आहे आणि जिथे कोणी उभे राहते तिथे ते जीवनाच्या नैसर्गिक प्रवाहाचा प्रतिकार करते. या प्रतिकारामुळे घर्षण निर्माण होतं आणि हेच घर्षण कर्मबंधनाचं कारण बनतं.
स्रोतामधले एक वाक्य माझ्या मनात घर करून बसले आहे. जग चुकीचं आहे म्हणून तुम्हाला त्रास होत नाही, तर तुम्हीच बरोबर असले पाहिजे या हट्टामुळे तुम्हाला त्रास होतो. पण एक व्यावहारिक प्रश्न मनात येतो, काही वेळा आपल्याला ठाम भूमिका घ्यावीच लागते, नाही का? जसं की समाजात काही चुकीचं घडत असेल तर त्यावर मत व्यक्त करणं ही एक जबाबदारी नाही का? नाहीतर लोक आपला किंवा इतरांचा गैरफायदा घेतील.
हा एक अत्यंत वैध प्रश्न आहे. मुक्तीचा अर्थ निष्क्रिय होणं नाही. मुद्दा मत असण्याचा किंवा नसण्याचा नाहीये, तर त्या मताशी आपण किती घट्टपणे जोडलेले आहोत हा आहे. मताच्या जागी निरीक्षण ठेवा. निरीक्षण म्हणजे काय? ते फक्त जे आहे ते पाहते. हा माणूस रागावला आहे हे निरीक्षण आहे. हा माणूस वाईट आहे हे मत आहे. मताला नेहमी बचावाची गरज असते, तर निरीक्षणाला नसते. जेव्हा कृती करण्याची वेळ येते तेव्हा ती प्रतिक्रियेतून म्हणजे रिॲक्शनमधून नाही, तर प्रतिसादातून म्हणजे रिस्पॉन्समधून आली पाहिजे. प्रतिक्रिया भावनिक असते, मी बरोबर आहे या हट्टातून येते. प्रतिसाद शांत आणि गरजेपुरता असतो, तो परिस्थितीची मागणी पूर्ण करतो, अहंकाराची नाही.
अच्छा, म्हणजे फरक काय करावं यात नाही, तर कोणत्या मानसिक अवस्थेतून करावं यात आहे. खूपच सूक्ष्म पण महत्वाचा फरक आहे. याच अहंकाराशी जोडलेला पुढचा मुद्दा आहे जो मला खरंच खूप गोंधळात टाकणारा वाटतो, आध्यात्मिक ओळख. एकीकडे आपल्याला जागरूक व्हायला, आध्यात्मिक बनायला सांगितलं जातं आणि दुसरीकडे स्रोत म्हणतो की हीच ओळख सर्वात परिष्कृत सापळा आहे. हे कसं शक्य आहे?
हो, हा सर्वात मोठा विरोधाभास आहे. इथे खूप सूक्ष्म प्रक्रिया घडते. जेव्हा अहंकाराला म्हणजे आपल्या मीपणाला भौतिक जगात आधार मिळेनासा होतो, तेव्हा तो स्वतःला अपग्रेड करतो. तो स्वतःला अधिक प्रगत बनवतो. आधी तो म्हणतो मी श्रीमंत आहे, मी यशस्वी आहे. जेव्हा हे तकलादू वाटू लागतं तेव्हा तो म्हणतो मी चांगला माणूस आहे, मी नैतिक आहे. आणि शेवटी जेव्हा त्याला काहीच आधार मिळत नाही तेव्हा तो शेवटचा आणि सर्वात मजबूत किल्ला बांधतो, मी आध्यात्मिक आहे, मी इतरांपेक्षा जास्त जागरूक आहे.
अरे देवा!
म्हणजे अहंकार साधूचा वेश धारण करतो. खरी जागरूकता मालकाशिवाय असते, ती फक्त आहे.
मग यातून सामान्य साधकाने मार्ग कसा काढायचा? कारण सुरुवातीला तरी आपल्याला अवेअरनेसचा सराव करण्यासाठी स्वतःला आठवण करून द्यावीच लागते ना? मग हा आध्यात्मिक अहंकार न निर्माण करता आपण जागरूकतेचा सराव कसा करू शकतो?
यावर एक सुंदर उपाय आहे. जागरूकतेला कोणत्याही वर्णनाशिवाय, कोणत्याही लेबलशिवाय काम करू द्या. सरावाच्या वेळी मी जागरूक आहे असे स्वतःला सांगण्याऐवजी फक्त जागरूक राहा. ती श्वासासारखी स्वयंस्पष्ट असू द्या.
आपण श्वास घेतो, पण मी श्वास घेणारा आहे असं सतत म्हणत नाही. ती क्रिया नैसर्गिकपणे घडते. भाषा आणि शब्दांशिवाय कोणतीही ओळख टिकू शकत नाही. त्यामुळं जागरूकतेला फक्त अनुभवू द्या, त्याला शब्द आणि ओळखीचे कपडे घालू नका.
आपण आत्तापर्यंत अहंकार आणि प्रतिकार याबद्दल बोललो. मला वाटतं पुढचा मुद्दा याच प्रतिकार करण्याच्या सवयीशी जोडलेला आहे, दुःखाचा प्रतिकार करणे. आपली नैसर्गिक प्रवृत्ती वेदनेला दूर ढकलण्याची असते, पण स्रोत सांगतो की आपण तिला समजून घेतलं पाहिजे. हे नेमकं कसं कार्य करतं?
निसर्गाने आपल्याला वेदना म्हणजे पेन दिली आहे. ती एक फीडबॅक मेकॅनिझम आहे. वेदना ही एक तटस्थ माहिती आहे जी आपल्याला सांगते की काहीतरी असंतुलित आहे किंवा काहीतरी अपूर्ण आहे. जसं की गाडीचं पेट्रोल संपल्यावर दिवा लागतो. तो दिवा त्रासदायक वाटतो, पण तो एक महत्त्वाचा संदेश देत असतो. पण जेव्हा आपण त्या संदेशाचा प्रतिकार करतो, हा दिवा लागायलाच नको होता, तेव्हा ती वेदना दुःखात म्हणजे सफरिंगमध्ये बदलते. दुःख म्हणजे वेदना प्लस प्रतिकार. हा संघर्ष की जे घडत आहे ते घडायला नको, हेच कर्म वाढवतो.
हे बोलायला खूप सोपं वाटतं, पण जेव्हा खरंच तीव्र शारीरिक किंवा मानसिक दुःख होतं, तेव्हा पहिली रिॲक्शन तर त्याला दूर ढकलण्याचीच असते. त्या क्षणी यातून काय शिकायचं आहे हा विचार मनात कसा आणायचा?
बरोबर आहे. हे क्षणात जमत नाही, याचा सराव लागतो. सुरुवात लहान त्रासांपासून करा, जसं की वाहतूक कोंडीत अडकल्यावर होणारी चिडचिड. त्या चिडचिडीला दूर ढकलण्याऐवजी फक्त तिला अनुभवा. शरीरात कुठे ताण येतोय, श्वास कसा बदलतोय, या प्रतिकारामागे कोणती अपेक्षा आहे, मी वेळेवर पोचायला हवं. जेव्हा तुम्ही त्या भावनेला पूर्णपणे अनुभवण्याची परवानगी घेता, तेव्हा तिची ऊर्जा कमी होते. मग मोठ्या दुःखाच्या वेळी हीच सवय कामी येते. उपाय म्हणजे माझ्यासोबतच का हा प्रश्न विचारण्याऐवजी ही भावना मला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे असा प्रश्न विचारा. वेदना शत्रू नाही, तर एक शिक्षक आहे. एकदा तिचं म्हणणं शांतपणे ऐकलं की ती निघून जाते.
ज्या अनुभवाला आपण विरोध करतो तो अधिक ताकदीने परत येतो, हे खरं आहे. आता पुढच्या सवयीकडे वळूया, मान्यतेची अपेक्षा म्हणजे सीकिंग व्हॅलिडेशन. आजच्या लाईक्स, शेअर्स आणि कॉमेंट्सच्या जगात ही गरज तर खूपच वाढली आहे. ही एक सूक्ष्म गरज बंधने कशी निर्माण करते?
मग सन्मानाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हातात देण्यासारखा आहे. आणि दुसऱ्यांची मनं हे या जगातलं सर्वात अस्थिर ठिकाण आहे. आज ते तुमचं कौतुक करतील, उद्या टीका करतील.
पण एक विचार येतो की माणूस हा समाजशील प्राणी आहे. त्याला सामाजिक मान्यतेची, कनेक्शनची गरज असतेच ना? It's a basic human need. याला पूर्णपणे नाकारणं प्रॅक्टिकल आहे का? नाहीतर माणूस एकटा पडेल.
पुन्हा एकदा, फरक सूक्ष्म आहे. निरोगी मानवी संबंध आणि मान्यतेची भुकेली गरज यात फरक आहे.
संबंध म्हणजे देवाणघेवाण, पण मान्यतेची अपेक्षा म्हणजे एकतर्फी याचना. यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे कृतीला स्वतःमध्येच पूर्ण होऊ देणे. एका पूर्ण कृतीला साक्षीदाराची किंवा कौतुकाची गरज नसते. तिचं समाधान तिच्या पूर्ण होण्यातच असतं. जसं की एका कलाकाराने चित्र काढलं आणि त्याला ते पाहूनच समाधान मिळालं. आता लोकांनी त्यावर काय प्रतिक्रिया दिली हा भाग वेगळा. ज्या क्षणी तुम्ही कौतुकाची अपेक्षा करता, त्या क्षणी ती कृती तुमच्यासाठी अपूर्ण होते आणि तिचे कर्म तयार होते. स्वतःच्या कृतीतच समाधान शोधा.
कृतीला स्वतःमध्येच पूर्ण होऊ देणे हे वाक्य खूप महत्वाचं आहे. आता सातवा मुद्दा, जो आजच्या बिंज वॉचिंग आणि डूम स्क्रोलिंगच्या काळात अगदी परफेक्ट बसतो, अतिसेवन. इथे फक्त अन्नाबद्दल नाही, तर माहिती, मीडिया आणि अगदी जास्त बोलण्याबद्दलही सांगितलं आहे. याचा आपल्यावर आध्यात्मिक परिणाम कसा होतो?
अतिसेवनाने मानसिक गोंधळ, ज्याला आपण मेंटल नॉईज म्हणू शकतो, तो निर्माण होतो. सतत काहीतरी आत घेत राहिल्याने, मग ते अन्न असो, माहिती असो किंवा मनोरंजन, आपल्या आत एक शांत जागाच उरत नाही. हा गोंधळ आपल्या आतली सूक्ष्म समज, ज्याला प्रज्ञा म्हणतात, ती रोखून धरतो आणि ही बोथट झालेली प्रज्ञा कर्मबंधनांना ओळखू किंवा तोडू शकत नाही. मुक्तीसाठी तीक्ष्ण, स्पष्ट आणि शांत जागरूकता आवश्यक आहे आणि अतिसेवन ही धार बोथट करते.
यासाठी स्त्रोतामध्ये एक सोपी आणि व्यावहारिक युक्ती सांगितली आहे. समाधानापूर्वी थोडे थांबा. हे खूप इंटरेस्टिंग वाटतंय. हे नक्की काम कसं करतं?
ही एक अतिशय प्रभावी माइंडफुलनेस टेक्निक आहे. समजा तुम्ही जेवत आहात आणि तुमचं पोट ऐंशी टक्के भरलं आहे. तुम्हाला अजून खाण्याची इच्छा आहे, पण तुम्ही फक्त दोन मिनिट थांबता. त्या दोन मिनिटांच्या थांबण्याने काय होतं? तुम्ही तुमच्या सवयीच्या ऑटोमॅटिक प्रतिक्रियेला छेद देता. त्या रिकाम्या जागेत जागरूकता निर्माण होते. तुम्हाला कळतं की ही फक्त एक सवयीची इच्छा आहे, खरी भूक नाही. हीच गोष्ट वेब सिरीजचा पुढचा एपिसोड लावण्यापूर्वी किंवा सोशल मीडियावर अजून स्क्रोल करण्यापूर्वी करता येते. त्या लहानशा थांबण्याने जागरूकता निर्माण होते आणि हीच जागरूकता अनावश्यक संचय विरघळवते.
आणि आता शेवटचा आठवा मुद्दा. हा खूपच सूक्ष्म आहे. शांतता आणि आराम यात गल्लत करणे. आपल्याला वाटतं की शांतता म्हणजे आरामदायी आणि सुखद वाटणं. पण स्रोत म्हणतो की खरी शांतता विशाल असते, जी अहंकाराला धोकादायक वाटू शकते. अनेकदा ध्यान करताना जेव्हा खूप शांत वाटू लागतं, तेव्हा अचानक अस्वस्थता येते आणि मन दुसरीकडे धावतं. मला आधी वाटायचं की माझं ध्यान लागत नाहीये, पण कदाचित हेच ते आहे का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. आराम म्हणजे कम्फर्ट, म्हणजे घर्षण टाळणे. आराम म्हणजे परिचित सुरक्षित वातावरणात राहणे, जिथे आपल्या मीपणाला कोणताही धोका नसतो. पण याच घर्षणात, याच अपरिचित अवस्थेत आपली मर्यादित ओळख तुटते आणि विकास होतो. खरी शांतता ही केवळ आवाजाचा अभाव नाही, तर ती विचारांचा, ओळखीचा अभाव आहे.
ती विशाल आहे, अमर्याद आहे आणि आपला लहानसा अहंकार या विशालतेतून पळ काढतो, कारण तिथे त्याला स्वतःचं अस्तित्व जाणवत नाही, त्याला विरघळण्याची भीती वाटते.
म्हणजे ध्यानात येणारी ती अस्वस्थता, ती एज, ही एक वाईट गोष्ट नाही, तर एक दरवाजा आहे.
अगदी बरोबर. ती अस्वस्थता म्हणजे तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनच्या सीमेवर पोचला आहात. बहुतेक लोक घाबरून तिथून मागे फिरतात आणि पुन्हा विचारांच्या गोंधळात शिरतात. पण खरा साधक त्या टोकावर, त्या एजवर उपस्थित राहतो. घाबरून पळून जात नाही. ती टोक म्हणजेच दरवाजा आहे, जिथून आपण आपल्या मर्यादित ओळखीच्या पलीकडे त्या विशाल शांततेत प्रवेश करू शकतो.
वा. तर या सगळ्या आठ सूक्ष्म चुकांच्या सविस्तर चर्चेचा सार काय आहे? यातून आपण काय घेऊन जाऊ शकतो?
मला वाटतं सर्वात मोठा टेकअवे हा आहे की मुक्ती किंवा मोक्ष हे काहीतरी नवीन मिळवून मिळत नाही, तर जे अनावश्यक आहे ते सोडून दिल्याने मिळते. आपण पापाने नाही, तर अनावश्यक सातत्याने, म्हणजे अननेसेसरी कंटिन्युटीने बांधलेले आहोत. भूतकाळात जगणं, भविष्याची चिंता करणं, मतं बनवणं हे सगळे एक अनावश्यक सातत्य आहे जे आपण आपल्या मीपणाला टिकून ठेवण्यासाठी करतो. जेव्हा हे सातत्य आपण जागरूकतेने तोडतो, तेव्हा स्वातंत्र्य, जे आपलं मूळ स्वरूप आहे, ते स्वतः प्रकट होतं.
खरंच, आज आपण पाहिलं की आपल्या दैनंदिन जीवनातील लहान आणि सूक्ष्म सवयींचा आपल्या आध्यात्मिक प्रवासावर किती मोठा आणि खोल परिणाम होतो. ही गोष्ट मोठ्या नाट्यमय कृतींची नाही, तर प्रत्येक क्षणामध्ये आपली जागरूकता वाढवण्याची आहे. जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक विचार, या आठ सवयींपैकी कोणती एक सवय सध्या तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त सक्रिय आहे आणि या आठवड्यात तिला बदलण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न करण्याऐवजी फक्त तिला एका साक्षीभावाने, कोणत्याही न्यायाशिवाय पाहणं कसं वाटेल?
जर या सूक्ष्म जागरूकतेच्या चर्चेने तुमच्या आतल्या जगाबद्दल तुम्हाला अधिक स्पष्टता दिली असेल, तर हा ज्ञानाचा दिवा इतरांपर्यंतही पोचवा. Sanatan Shastraच्या या भागाला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा की यापैकी कोणता मुद्दा तुमच्या मनाला सर्वात जास्त भिडला. तुमचे विचार या चर्चेला अधिक समृद्ध करतात. नमस्कार.